Wardha नदीच्या काठावर असलेल्या प्राचीन राम मंदिर येथे अगदी साधेपणाने रामनवमी निमित्ताने राम जन्मोत्सव मंदिरामधील कार्यरत पुजारी यांच्या हस्ते दुपारी 12 वाजता संपन्न झाला. मंदिरामधील राम दरबारला सुगंधी फुल मालाद्वारे सजविण्यात आले होते. प्रतिवर्षी या मंदिरात रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहाने व शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरा होत होता. मात्र कोरोनामुळे मागील वर्षापासून लावलेल्या सरकारी निर्बंधामुळे नियमाचे पालन करत राम जन्मोत्सवमध्ये ठराविक लोक उपस्थित होते. यावर्षी शोभायात्रा समितीचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत रामनवमी उत्सव साजरा केला जात आहे. पुलगाव राम मंदिर शोभायात्रा समितीचे अध्यक्ष संदीप बद्रीसिंग ठाकूर यांनी सपत्नीक जन्मोत्सव साजरा केला. तसेच भाविक भक्तांना आपापल्या घरी राहून भगवान रामाची पूजा अर्चना करावी असे आवाहन केले होते. त्यानुसार अनेक भाविक भक्तांनी आपापल्या घरी प्रभू रामचंद्र यांचा जन्मोत्सव उत्साहाने साजरा केला. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.